तर
हा, गोमाता भारताची हिंदू आई आहे, हिंदू माता आहे, तिला बंदी राहू द्या.
हां
पण जर्शी कोंड, जर्शी भाकड म्हसरं ब- ही जी काय बा भाकड जनावर आहे ती शेतकऱ्याला पाळणं शक्य नाही. हे जनावर प्रशासनानं दखल देऊन चालू करावं.
हां नाही कुठून जवळ मग टाकायचं? हं.
कुरेशी समाजाने पुकारलेल्या बंदचा परिणाम सामान्य पशुपालक, शेतकरी आणि गरीब वर्गावर मोठ्या प्रमाणात झाला आहे. कुरेशी समाजाच्या बंदमुळे चर्मोद्योग, औषध, खाद्य व इतर लघु उद्योगावर परिणाम झाला. त्यामुळे सोलापूर शहर व जिल्ह्यातील पशुपालक, शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते कृती समितीच्या नेतृत्वात आज सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात दलित, मुस्लिम, मराठा, शेतकरी व सामाजिक संघटनाचा मोठा समावेश होता. शासनाने तातडीने उपाययोजना कराव्या अशी मागणी सोलापूर शहर व जिल्ह्यातील पशुपालक, शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी माध्यमाशी बोलताना केली आहे.
चालू करा.
गोमाता आहे का ती आमची आई आहे, गोमाताला बंदी राहू द्या.
हां
ही जर्शी म्हसरं याला आपलं शासनानं परवानगी देऊन चालू करावं.
हां चालू करा.
हा, गोमाता बंद, गोमातेला बंदी राहू द्या.
हां हां तर
हा, गोमाता भारताची हिंदू आई आहे, हिंदू माता आहे, तिला बंदी राहू द्या.
हां
पण जर्शी कोंड, जर्शी भाकड म्हसरं ब- ही जी काय बा भाकड जनावर आहे ती शेतकऱ्याला पाळणं शक्य नाही. हे जनावर प्रशासनानं दखल देऊन चालू करावं.
हां नाही कुठून जवळ मग टाकायचं? हं, चालू करा म्हणून.
शेतकऱ्याचा शंभर टक्के पाठिंबा आहे.
हां.